अजित पवारांचं मावळमध्ये भाषण सुरू असतानाच एका कार्यकर्त्यानं घोषणाबाजी केली. अजितदादा परत या, राष्ट्रवादीत या असे बॅनर दाखवले. यावेळी अजितदादांनी तुझ्याशी बोलतो नंतर असं म्हणत भाषण पुन्हा सुरू केलं. तर या कार्यकर्त्यांनी ज्याने घोषणाबाजी केलेली आहे त्याच कार्यकर्त्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
आज मावळ तालुक्यामध्ये असताना अजितदादांचं भाषण सुरू असताना एका कार्यकर्त्याने जे आहे ते दादांना बॅनर दाखवले. आवाज निष्ठावंत कार्याचा, दादा या ना परत आपल्या राष्ट्रवादीत, अशा आशयाचे हे बॅनर होते. हेच ते कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल नेमकं काय दादांना तुम्ही आवाहन केलं?
दादांना मी एकच आवाहन करतोय की दादा या ना आपल्या परत रा- पुन्हा राष्ट्रवादीमध्ये, कारण या maharashtra राज्याला जे विकासाचा जो झंझावात आहे तो हा आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा असेल यांच्यामुळे होत आहे. आणि त्यामुळे आम आमची इच्छा आहे की असंख्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे की पवार कुटुंब हे एक राहिले पाहिजे आणि हा विकासाचा झंझावात हा असाच अखंडपणे राहिला पाहिजे. त्यामुळे राष्ट्रवादी ही एक होणं ही खूप गरजेची आहे.
ज्यावेळी तुम्ही अजितदादांना हा बॅनर दाखवला त्यावेळेला काय अजितदादा तुम्हाला म्हणाले, काय सांगितलं?
दादा मला म्हणाले मी तुम्हाला नंतर भेट तुझ्याशी बोलतो.
मग आता जे आहे ते हे संपलेलं आहे, महिलांशी संवाद मेळावा जो आहे तो दादांचा संपलेला आहे. त्यानंतर दादा तुमच्याशी भेटले का, काही बोलले का?
नाही, दादांना काही पुढच्या कार्यक्रमानिमित्त पुढे जायचं होतं, त्यामुळे माझी काही दादांशी भेट झाली नाही, पण मी नंतर जाऊन दादांना भेटणार आहे.
नेमकं काय आव्हान असेल दादांना तुमचं अजूनही? तुम्ही कोणत्या राष्ट्रवादीतले?
मी पवार कुटुंबावरती प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. मी जेव्हापासून माझा फोन वापरतोय तेव्हापासून माझ्या फोनच्या स्क्रीनवरती आदरणीय साहेब आणि आदरणीय दादाच आहे.
निश्चितच आपण पाहतो हेच ते कार्यकर्ते होते ज्यांनी अजितदादांना हे बॅनर दाखवले आणि हे पवारांवरती प्रेम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यामुळे अजितदादांनी पुन्हा एकदा शरद पवारांबरोबर यावं असं आवाहन त्यांनी दादांना केलेलं आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
Zee चोवीस तास.